तर काही चिकन रेडी होत आहे.
मस्त testy असं चिकन. ती बिर्याणी आमच्या पोटात जाणार.
Yummy yummy tasty. काही चालवलं आता घरी खूप काय काय घेता येईल खायला, जाम खाता येईल. आणि आता चालू झालं.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे संडे, तर आज सगळेच घरी आहेत, फक्त पप्पा गेलेत कामावरती. तर आज सकाळी सकाळी लाईट गेली आमची आणि मग खूप कामाची गडबड वगैरे, पाणी वगैरे लेट आलं. सो सगळी कामं आता आवरली. मम्मी बसल्यात चुलीवरती भाकरी करत, मी ठेवली आहेत गॅसवर अंडी. आज आता मी दुपारच्याला ग्रेव्ही करणार अंड्याची. हे तर अजून झोपलेत, आता उठतील पण. आणि संध्याकाळी करणार आहे chicken biryani. भाकऱ्या झाल्यात मम्मीच्या करून आणि मी त्या अंडी उकडायला ठेवली आहेत. आता मी अंड्याची ग्रेव्ही करून घेते थोड्या वेळात. तर गाईज, हे उठलेत, यांच्या आंघोळ वगैरे झाले, नाश्ता वगैरे करून झाला आहे.
Good morning.
तर आता जेवण पण करून झालं आहे. तर आम्ही आता थोड्या वेळात जेवू वगैरे आणि मग दुपारी जरा आराम वगैरे झाल्यानंतर मग संध्याकाळी chicken biryani करायची. सो मग त्याचं सामान थोडं आणायचं आहे, तर आम्ही मग जाऊ जरा बाहेर, सगळं आणायचं, मसाले वगैरे पण आणायचं माहिती आहे ना.
हा.
आणि मला आज एक आईस्क्रीम पाहिजे.
कशाला सर्दी व्हायला शाम.
<laughs> मला आईस्क्रीम खूप आवडतं, म्हणजे मी रोज पण खाऊ शकते. तर काय सुद्धा आम्ही जेवायला बसलो आहे. अंडा करी, भाकरी, मी थोडीशी भाकरी घेतली, तुकडाच.
तर हे गाईज, आता आम्ही काढणार आहोत पेंटिंग.
Wall painting. So मला वॉल पेंटिंग करायची खूप आवड आहे. तर मी आता इथे एक छोटंसं एक ट्री काढणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तर काहीच नाही आहे आफ्टर, आता बिफोर तुम्हाला नेक्स्टमध्ये दाखवते मी काढल्यानंतर.
तर हे गाईज, आता आपली पेंटिंग रेडी होत आहे, तुम्ही बघू शकता वर्क चालू आहे. तर गाईज, पेंटिंग आपली रेडी होत आहे. या साईडला ट्री येणार आहे आणि इथे 2-3 बर्ड्स येतील. तर गाईज, आत्ताशी थोडीशीच झाली काढून, अजून खूप बाकी आहे. आणि आपला पेंटर दमलेला आहे, खूप थकलेला आहे.
तर मी आधी एक पेन्सिल घेतली आहे. पेन्सिलने हलकं हलकं म्हणजे हे केले, ड्रॉ केलंय. त्यानंतर मी ब्लॅक कलर यूज करते म्हणजे पूर्ण शेडिंग करण्यासाठी. नंतर मग आतमध्ये पूर्ण मी ब्लॅकच भरणार आहे. आणि नंतर मग मी रेड आणि येलो कलर घेतला आहे पानांसाठी, म्हणजे पूर्ण असं कलरफुल दिसायला. तर तुम्ही झाल्यावर मी तुम्हाला दाखवेल, तर मला नक्की सांगा कमेंट करून कसं दिसतं.
तर गाईज, पेंटिंग आपली झालेली आहे अर्धी आणि आता येणार आहे प्रोफेशनल पेंटर. तर साईड होता.
तर गाईस, आले आहेत professional painter.
Don't disturb me.
Okay. तर गाईस, बघू शकता पेंटिंग रोहन पाटील करत आहेत.
तर गाईज, बघू शकता मी किती काढला, एवढा मीच काढला. ही पेंटिंग आम्ही दोघंही काढलेली आहे आणि आता ही काढत आहे. एकदम स्मूथ आणि सिम्पल पेंटिंग आहे, तुम्ही पण ट्राय करू शकता.
सो गाईस, मी गाडी चालवते आणि मला गाडी चालवायला खूप आवडते. सो गाईस, आता मी चिकन घेत आहे आणि इथे मी म्हणजे फूड कलर वगैरे घेऊन झाला आमचा, मसाले वगैरे, पण केवढा वॉटर मिळतच नाही आता मला, मी शोधणार पण त्याला. सो गाईस, फायनली मी शोधून काढला केवढा वॉटर.
चिकन घेऊन झालेलं आहे, आता आम्ही जाऊ घरी.
सो आम्ही आता दही वगैरे घेतली आहे.
जाम खातोय.
सगळं घेतलं तर आहे मी, आता फक्त जाऊन करणार आणि खाणार.
काय चालवलं आता घरी. खूप काय काय घेतलं इथे खायला, जाम खातोय.
आणि आज ते चालू झालं.
आता मी चिकन मॅरिनेट करून घेते. चिकन मॅरिनेट करून झालं आहे गाईस. तेल तापवायला ठेवलं आहे.
तर गाईज, बिर्याणी बनवायला घेतलेली आहे, बघू शकता.
तर गाईस, आता मी हा खडा मसाला घेतला, हा तेलात टाकायचा आहे आपण. आणि नंतर मग मॅरिनेट केलेलं चिकन तेलात फ्राय करायचं आणि यात पाणी टाकायचं नाही अजिबात, तेलामध्येच चिकन शिजवून घ्यायचं. तर गाईस, लग्नानंतरची माझी ही फर्स्ट बिर्याणी आहे.
तर गाईज, बिर्याणी बनवायला घेतलेली आहे आता.
चिकन आता आपण मस्त एक शिजवून घ्यायचं आणि एका साईडला मी आता भात ठेवणार आहे. तर भात कसा करायचा चिकन बिर्याणीसाठी ते पण तुम्हाला दाखवते मी.
असते का असते? हां, बरोबर बरोबर, उचल उचल.
खूप वजन आहे. आता टोप ठेवलाय, यात मी आता थोडं पाणी ठेवेल तापवायला. काय करते, पाण्यावर झाकण ठेवलंय म्हणजे पाणी लवकर उकळायला. उकळलं की मग खडा मसाला आहे ना तो त्यात टाकायचा, नंतर मग राईस आणि मग राईस शिजवून घ्यायचा.
ओके. तर काही चिकन रेडी होत आहे.
मस्त टेस्टी असं चिकन.
काय काय टाकल्यात?
कांदा तळून नंतर मग दही, मसाला वगैरे, गरम मसाला,
आपला आगरी कोली मसाला,
आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर, थोडी पुदिना, सुहाना chicken biryani मसाला. हा जर तुम्ही वापरत नसाल तर नक्की वापरा, खूप भारी टेस्ट येते.
काय अशी ठेवले उकडी खाऊन टाकलो मी.
तुम्हालाच खायला ठेवले सांगता. तर राईस पाण्यात थोडंसं आपण तेल टाकूया,
पाण्यात तेल.
1 चमचा, आणि टाकूया हा खडा मसाला. आता त्याला चांगलं उकडून घ्यायचं आहे. तर राईस आता पूर्ण बिर्याणी झाल्यावर तुम्हाला दाखवते माझी chicken biryani. Thank you.
तर काहीच बिर्याणी झालेली आहे आपली रेडी. तर काहीच आता भात टाकतो आम्ही. थरावर थर लावायचे.
थरं लावते, डायरेक्ट जाऊन देणार मी.
नो. तर काय असे लेवल करून ठेवायचे. Perfect, okay done.
तर यात मी टाकणार आहे चिकनची तरी, पहिल्या वरती ते टाकणार आहे मी.
एक नंबर.
आता एका साईडला ग्रीन कलर थोडा अशी खण पाडून घेतले ना की तो कलर पूर्ण आतपर्यंत जातो.
माझं नाव काढ ना.
जास्त पण फूड कलर टाकायचा नाही गाईस, नाही तर मग ते जरा कडवट पण लागतो. सो मी एकदमच थोडा घेतला आहे. आता यात मी टाकणार आहे केवडा वॉटर. तर गाईस केवडा वॉटर जरा फोडला आहे ना, ज्याने टाकायचं त्यांनी टाकू शकता, ऑप्शनलमध्ये आहे केवढा वॉटर.
दाखव जरा, दाखवतो.
तर मी थोडासा टाकते. आता हा जो कांदा फ्राय ठेवलेला आपण तो वरती टाकूया. अशा प्रकारे ही बिर्याणी झाली रेडी. आता आपण याला जरा दम देऊया थोड्या वेळ, 10-15 मिनिटे.
खलबत्ता.
खलबत्ता खलबत ठेवते जरा हॅवी राहण्यासाठी.
ओके.
सो 10 मिनिटात बिर्याणी आपली रेडी.
तर गाईज बिर्याणी रेडी झालेली आहे. थोड्याच वेळात
बघू शकता तुम्ही, थोड्या वेळात आम्ही ती बिर्याणी आमच्या पोटात जाणार.
Yummy yummy tasty.
काहीच बघूनच किती चांगली वाटते ती.
खायला पण छान आहे, कारण की मला आता म्हणजे बिर्याणी करायचं बोलतात ना एकदम पद्धत कळलीच आहे. आणि ही बिर्याणी मला माझ्या पप्पाने शिकवली. माझ्या पप्पांना जेवण करायला खूप आवडतं आणि ते खूप टेस्टी टेस्टी जेवण करतात. तर गाईस हे बघा, दिवसभर नुसतं गेम खेळत असतात, कॅरम वगैरे, काय माहिती काय खेळत असतात. तर गाईस आत्ताच जेवण झालं आमचं. बिर्याणी सगळ्यांना खूप आवडली. <laughs> थोडी स्पायसी झालेली पण एक नंबर होती आज बिर्याणी. तर तुम्हाला माझी रेसिपी थोडी थोडी दाखवली मी, आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. तर आता हे खात आहेत आईस्क्रीम. हे आमचे फेवरेट आईस्क्रीम आहे, दाखवा तरी. मला पण आवडते, बट मला चॉकलेटवाली आवडते.
टेस्टी एकदम.
आणि मी खाते पेप्सी. तर मी माझी आईस्क्रीम खाणार आहे रात्री. आता हे त्यांची संपवत आहेत, नंतर मी माझी एकटी खाणार.
ठीक आहे guys, आता आम्ही आईस्क्रीम खाऊन घेतो.
फक्त हे मी नंतर खाणार आहे. तर आता मी बघू उद्या खाईल माझी आईस्क्रीम. आता आम्ही झोपतो सगळे. तर गाईज आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आम्हाला खूप सारं सपोर्ट करा. आणि आमचं जर काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. Good night.